नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. मका पिकाची लागवड तिन्ही हंगामात केली जाते, मात्र सर्वाधिक लागवड खरीप आणि रब्बी हंगामात होते. मका उत्पादनात घट होण्यामागे विविध जैविक आणि अजैविक घटकांचा समावेश होतो. त्यापैकी तण हा मका पिकाच्या उत्पादनात घट होण्यासाठी प्रमुख घटक आहे. वाढीच्या अवस्थेत मका पिकाची तणासोबत अन्नद्रव्य आणि पाण्यासाठी स्पर्धा होते. ही स्पर्धा कमी करण्यासाठी विविध तंत्रांचा वापर करून tan niyantran करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यात जोडोळ पद्धतीने लागवड, ati ghan laagvad, तण दडपण्याची क्षमता असलेल्या स्पर्धात्मक वाणांचा वापर, रासायनिक खतांचा संतुलित वापर, योग्य सिंचन पद्धतीचा अवलंब व डवरणी यासारख्या तंत्रांचा समावेश होतो. प्रभावी तण नियंत्रणासाठी ekatmik tan vyvsthapan पद्धतीचा अवलंब करावा. मका पिकासाठी विविध तणनाशके उपलब्ध असून त्यांचा योग्य मात्रेत आणि योग्य वेळी वापर करणं अत्यंत आवश्यक आहे. आता आपण जाणून घेऊयात कोणती तणनाशके वापरावीत, त्याचं प्रमाण किती आणि वापरायची वेळ आणि वापरायची पद्धत कशी असते ते पाहूयात. ॲट्रॅझिन, त्याचं प्रमाण चारशे ते सहाशे ग्रॅम असावं. त्याच्यानंतर उगवणपूर्व पेरणीनंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात जमिनीत पुरेसा ओलावा असताना त्याचा वापर करावा. त्यानंतर तणनाशक फवारणीनंतर दहा ते बारा दिवस पिकास पाणी देऊ नये. दोन चार डी अमाइन सॉल्ट तीनशे पन्नास मिली उगवण पश्चात पेरणीनंतर तीस ते चाळीस दिवसांनी द्यावं. रुंद पानांच्या श्वेत पुनर्नवा, माठ, काटे, गोखरू, पुनर्नवा, दुधी लवाळा, घोळ इत्यादी तणांसाठी हे उपयुक्त आहे. टेम्बोट्रिऑन एकशे पंधरा मिली उगवण पश्चात पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी द्यावं. रुंद पानांच्या श्वेत पुनर्वा, सावा, शिंपी इत्यादी तणांच्या व्यवस्थापनासाठी हे वापरलं जातं. टोपरामेझॉन तीस मिली उगवण पश्चात पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी द्यावं. रुंद पानांच्या गाजर गवत, कुंजर, माठ, फुगा, रेशीम काठा, बथुवा, कोंबडा, राननाचणी, वाघनखी, सावा, गोनवेल इत्यादी तणांच्या व्यवस्थापनासाठी वापरावा. हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल छत्तीस ग्रॅम उगवण पश्चात पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी फक्त लव्हाळा तणाच्या व्यवस्थापनासाठी वापरावं. मेसोट्रिऑन दोन पूर्णांक सत्तावीस टक्के अधिक ॲट्रॅझिन बावीस पूर्णांक साठ टक्के चौदाशे मिली उगवण पश्चात पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी द्यावं. रुंद पानांच्या श्वेत पुनर्वा, लव्हाळा, सावा, वाघनखी इत्यादी तणांच्या व्यवस्थापनासाठी हे वापरावं. टॉप्रोमेझॉन दहा टक्के अधिक ॲट्रॅझिन तीस टक्के एक हजार मिली उगवण पश्चात पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी द्यावं. रुंद पानांच्या गाजर गवत, माठ, कोंबडा, रानमेथी, रेशीम काटा, वाघनखी इत्यादी तणांच्या व्यवस्थापनासाठी वापरावं. तणनाशक अंश व्यवस्थापनासंबंधी उपाययोजना काय आहेत ते पाहूयात. मका लागवडीमध्ये अधिक उत्पादन मिळवण्यासाठी तण नियंत्रणासाठी तणनाशकांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तणनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचं आरोग्य बिघडतं. वारंवार तणनाशक यांचा वापर केल्यामुळे तणनाशक अंश वाढीची शक्यता असते. जमिनीमध्ये तणनाशकांच्या अंशाचं प्रमाण वाढू नये यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात. शिफारशीत मात्रेमध्येच तणनाशकांचा वापर करावा. एकाच तणनाशकांचा वारंवार वापर करणं टाळावं. पिकांची फेरपालट केल्यास पर्यायाने तणनाशक बदलल्यास तणनाशकाचा जमिनीतील अंश कमी होतो. सेंद्रिय खताचा वापर केल्यास जमिनीतील तणनाशकांचे अंश धरून ठेवले जातात.
तसंच सेंद्रिय खतांमुळे जमिनीतील सूक्ष्मजीवांचं प्रमाण सुद्धा वाढतं. त्यामुळे तणनाशकाचं विघटन होण्यास मदत होते. खोल नांगरट केल्यास जमिनीच्या थरांची उलथापालथ होते. जमिनीच्या वरील जास्त अंश असलेला थर मशागतीमुळे खोल जातो आणि तणनाशकाच्या अंशाचा पिकांवर प्रतिकूल परिणाम दिसून येत नाही. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.